महाराष्ट्रामध्ये खास करून सगळ्या राजकीय पक्षांनी असा खेळ मांडलाय की गेल्या खेपेला कोण कोणाबरोबर होतं, कोण कोणाचा प्रचार करत होतो, कोण कोणासाठी मतं मागत होतो आणि पाच वर्षामध्ये ते इतकं उलटं पालटं झालं. म्हणजे मला कायम हे जे मतदारांना कन्फ्यूज करणं आहे, म्हणजे एखाद्या डॉक्टरानं वर्षानुवर्ष आपल्या पेशंटला सांगावं की ही भाजी खाऊ नका, त्यानं तुम्हाला त्रास होईल, आणि नंतर अचानक सांगावं नाही नाही हीच भाजी खा, हिरव्या भाज्या खाऊ नका, त्यांना त्रास होईल, आणि असं नंतर अचानक की त्या डॉक्टरनं सांगावं त्या डॉक्टरनं सांगावं की नाही नाही हिरव्याच भाज्या खा, दुग्धजन्य पदार्थांनी तुम्हाला त्रास होईल, असं एकीकडे सांगत वर्षानुवर्ष राहायचं आणि नंतर म्हणायचं की नाही नाही पनीर फार चांगलं असतं तेच खात राहा.
पण असं खरोखर होतं ना असं.
वर्षानुवर्ष तुम्ही Congress च्या बद्दल, राष्ट्रवादी Congress च्या बद्दल इतकं बोलत आलात, आता अचानक इतकं तुम्हाला सगळ्यांना प्रेमाचं भरतं आलंय एकमेकांबद्दल, तुम्हाला असं वाटतं का की हे सगळं तुमचा मतदार जो आहे तो फार सहजपणानं स्वीकारत असेल?
बघा, आमचं काय झालं, ते एक चॅनलचंच वाक्य मला वाटतं, उघडा डोळे बघा नीट. म्हणजे फरक हा जाणवायला लागला की युपीएचं सरकार असताना, Congress चं सरकार असताना आणि त्यांची नुसतं प्रशंसा करायची, बाजू घ्यायची म्हणून नाही, जिथे चुकीचं आम्ही बोलतोच आणि तेही त्यांना बोलायचा अधिकार आहे. पण दोन चार उदाहरणं देतो तुम्हाला. जेव्हा त्यांचं सरकार होतं, जी सबसिडी, जी काही महागाई एक आटोक्यात होती त्यावेळा, आज आपण पहा गॅस, डिझेल, पेट्रोल हा तर विषय झालाच. सगळ्यात साधं उदाहरण तुम्हाला द्यायचं म्हणजे आपले इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटरबद्दल. डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं सरकार असताना, युपीएचं सरकार असताना Congress ने जो प्रस्तावित केलेला इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर होता तो मुंबईत होतं, बीकेसीत होतं. ज्या मिनिटाला भाजपचं सरकार डोक्यावर बसवलं तिथे दिल्लीत, त्या मिनिटाला हेच I F S C उचललं, त्यांनी गुजरातला पाठवलं.
त्यावेळेला तुम्ही त्यावेळेला होता ना बरोबर?
गिफ्ट, मला पूर्ण करू द्या, मला पूर्ण तर करू द्या, मला पूर्ण तर करू द्या. गिफ्ट सिटी म्हणून तिथे एस्टॅब्लिश केलं आणि इथे जो भूखंड होता तो भूखंड बुलेट ट्रेनला फुकटात दिला. आम्ही त्यावेळी निश्चितपणे होतो आणि ज्या ज्या वेळेला आम्हाला हे चुकीचं वाटलं त्या त्यावेळेला आम्ही गिफ्ट सिटीबद्दल असेल, एअर इंडियाबद्दल असेल, कितीतरी गोष्टींबद्दल बोललो, नोटबंदीपासून सगळ्यांवर बोललेलो आहे. आणि भाजपला हेच टोचायचं, कारण असं आहे मित्रपक्ष असताना तुम्ही जे काही म्हणाल म्हणाल त्याच्यात मम बोलणं आमचं काम नाहीये. मित्रपक्ष म्हणजे जे काही तुम्हाला खरं आहे ते खरं सांगणं गरजेचं आहे, लोकांचा फीडबॅक देणं गरजेचं आहे, आरेबद्दल असेल, सगळ्याबद्दल असेल. आणि हेच भाजपला चुकीचं वाटत होतं, टोचत होतं.
नाही, आता आम्ही मतदार.